हॅलो फ्रेंड, चला या पटापटा आलेली आहे मी लाईव्हला. चला या सर्वांनी पटापटा. कोण आलेला आहे लाईव्हला कमेंट करा. नवीन येणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं असेल तर कमेंट करून सांगा जेवण झालेलं आहे. कोण आहे आलेलं कमेंट करा. ये दुनिया है काला बाजार कि पैसा बोलता है, कि पैसा बोलता है. सुनो झमका. ला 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 ला. कोण आलेलं आहे लाईव्हला कमेंट करा.
रखुमाई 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 या भक्ताच्या
त्या कपटी मास्तरानं पोर म्हाडच मानून बंदी घातली शाळेत या या भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. शिरीष हाय हाय श्रेयस श्रीहरी श्रीहरी भैया नमस्कार, स्वागत है श्रीहरि भैया लाइव पे.
गावामध्ये गाव एक येरमाळ.
नमस्कार, where are you from? I am Mumbai. Shrihari भैया. खाना जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का? जेवण झालं. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो जी. भरो पेवडा भरे पेवडा. हॅलो जी, हॅलो, नमस्ते. नमस्ते नमस्ते.
गावामध्ये गाव एक येरमाळ, एकेकाळी पडला होता दुष्काळ. पाणी पाणी करे लहान थोर बाळ.
कोण कोण आहे लाईव्हला? कमेंट करा, कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
You are.
श्री हरीश भैया धन्यवाद. चैनल पे नए हैं भैया, चैनल को सब्सक्राइब कर देना और लाइक कर देना. खाना हुआ क्या श्री हरि भैया? कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. हम्म. संगीताताई नमस्कार. संगीताताई welcome. संगीताताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय ताई, झालं का जेवण संगीताताई? जेवण झालं का संगीताताई? Like done. धन्यवाद संगीताताई लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का संगीताताई? संगीताताई नमस्कार, जेवण झालं का? तायडे साहेब म्हणताय. संगीताताई म्हणताय जेवण करायचं आहे ताई. बापरे ताई, का हो, नाईटवर आहात का? तुमचे झाले का जेवण? संगीताताई म्हणताय हो ताई, आमचे जेवण झाले. आज नाईटवर आहात का? संगीताताई म्हणतात नमस्कार भाऊजी आणि तायडे साहेब म्हणतात हो ताई, जेवण झालं आमचं. संगीताताई म्हणतात हो ताई नाईट आहे. अच्छा अच्छा, नाईट आहे का? बरं बरं. कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा.